महापालिकेमध्ये सेवानिवृत्तीनंतरही काही कर्मचाऱ्यांना सेवेत कायम ठेवण्यात आलं, जवळपास दोन वर्षाचा कालावधी.
हो,
काय सांगणार, काय भावना आहे?
आपण जर पाहिलं तर आज नाही तर नांदेड महानगरपालिका ही पूर्वीपासून चुकीच्या आणि भ्रष्ट कारभाराकरता प्रसिद्ध आहे. त्यासोबतच इथल्या अधिकाऱ्यांची मुजोरी, कर्मचाऱ्यांची मुजोरी आणि कर्मचाऱ्यांची अरेरावी हा संशोधनाचा भाग आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं जे अधिकारी येतात, जे काही सीईओ आहेत, तिथले मुख्य अधिकारी आहेत किंवा आपण ज्यांना ज्या महानगरपालिकेचे मुख्य बॉस म्हणतो, ते बॉस जे कारभार करतात त्याच्यापेक्षा एखाद्या चांगल्या ग्रामपंचायतचा ग्रामसेवक सुद्धा चांगला कारभार करतो अशी नांदेडची परिस्थिती आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर या प्रकरणामध्ये सर्व दिरंगाई ही तिथल्या स्थानिक प्रशासनाची आहे. त्यामुळे प्रशासनाचे प्रमुख म्हणून इथले जे काही मुख्याधिकारी आहेत त्यांच्यावर खरं तर पहिले गुन्हा दाखल व्हायला हवा, कारण इथला मुख्याधिकारी हा I S लेवलचा असतो आणि एवढ्या जबाबदार अधिकाऱ्यांच्या पूर्ण देखरेखीखाली ही महानगरपालिका चालते. आणि ही महानगरपालिका चालत असताना जर अशा चुकीच्या पद्धतीने जर काही कामं होत असतील तर त्यासाठी त्यांना पण जबाबदार धरलं पाहिजे. ज्या कर्मचाऱ्यांनी ही चूक केलेली आहे त्याच्याकडून हे सर्व जे काही दोन वर्ष त्यांनी मोजमजा केलेली आहे, पगार लाटलेली आहे, त्याची वसुली व्हायला पाहिजे. आणि कुठेतरी या कारभाराला ग्रामपंचायतचा कारभार न करता खरोखर महानगरपालिका वाटावी. शहरी भागातील लोकांना त्याचा कुठेतरी भास हवा, कारण शहरी भागातील लोक मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेला टॅक्स भरतात. त्या टॅक्स जर नाही भेटला तर हे लोक लोकांच्या घराला कुलूप लावतात, जप्ती आणतात. आता खरं तर या महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांच्या घरावर जप्ती आणायची की काय हा वेळ आलेली आहे. त्यामुळे आमचा पहिला मागणी आहे की महानगरपालिकेच्या आयुक्तांवर खरं तर यांना सहआरोपी करावं आणि त्यांना खरं तर म्हणजे जे पुरस्कार देतात चांगल्या ग्रामपंचायतला, तसं भ्रष्ट महानगरपालिकाहून त्यांना एखादा अवॉर्ड देता आला तर आनंदाची गोष्ट राहील. खरं तर अशोकराव चव्हाण हे नांदेडला स्वतःचं घर समजतात आणि खरंच जर घर समजत असतील तर आमच्या आमचं त्यांच्याकडे एवढंच सांगणं आहे की अशा चुकीच्या अधिकाऱ्यांना आपण नांदेडला आणून मोठं करू नये. नांदेडला जर मोठं करायचं असेल, नांदेडला विकसित करायचं असेल तर चांगले अधिकारी नांदेडला येणं आवश्यक आहे. फक्त आपलं काहीतरी ऐकतात आणि आपल्या कार्यकर्त्यांचे छोटे मोठे कामं करतात ही अपेक्षा ठेवून न ठेवता चांगले अधिकारी, कडक शिस्तीचे अधिकारी शहराला आणणं आणि शहराच्या विकासाला हातभार लावणं आवश्यक आहे. त्यासाठी श्रीकर परदेशी साहेबांसारखे चांगले अधिकारी नांदेडला आणावी ही आमची मागणी राहील.
तर सेवानिवृत्त आरेखक यांनी आमच्याकडे सेवा स्वेच्छा सेवानिवृत्तीसाठी अर्ज केला तेव्हा त्यांची पूर्ण नस्ती तपासली असता निदर्शनास आले की त्यांच्या सेवापत्रावरील जन्मतारीख आणि त्यांच्या मूळ रेकॉर्डवरील जन्मतारीख याच्यावर तफावत आहे. त्या जन्मतारखेनुसार त्यांनी सव्वा तीन वर्षाआधीच सेवानिवृत्त होणं अपेक्षित होतं. याची याबाबत वेळोवेळी आम्ही सेवा ज ज्येष्ठता यादी पण प्रसिद्ध केली होती. त्यावरही कुणी तसेच स्वतः संगमकरांनी कधीच आक्षेप घेतले नाही आणि याबाबतीत आस्थापना विभागाचं पण दुर्लक्ष झाल्याचं दिसून आलं. त्या अनुषंगाने.
आम्ही आस्थापना विभागाच्या संबंधित लिपिकाला निलंबित केलं आहे आणि त्यांच्या कार्यालय अधीक्षकांवर आम्ही विभागीय कार्यवाही प्रस्तावित केली आहे. तसंच श्री संगमकर यांनी पण याबाबत स्वतःच्या जन्मतारखेच्या बाबत ती चूक जी आहे ती निदर्शनास आणून देणं अपेक्षित होतं, त्याच्यामुळे त्यांनाही आम्ही नोटीस देऊन त्यांच्याविरुद्ध पण विभागीय चौकशी प्रस्तावित केली.